म्हणजे दाबायला येते पाय. अहो, मी live चालू केली. दे की पटकन पाय असं सरळ करा की सरळ. तसं दाबायचं होतं का? कालवा करायचा नाही पिल्यांनो, मी live चालू केलंय. आलतं की त्या माणसाचा पण फोन आहो आपणला. ते कांद्याविषयी माहिती पाहिजे त्यांना. हाय, नमस्कार. खूप खूप स्वागत live मध्ये या. ए, काय होतंय रे पोरांनो? बोला, झालं का जेवण? बाहेर जा उड्या मारायला, पळा बाहेर जावा उड्या मारायला. तुम्हाला का आता दिवस उगवलाय का? खूप उशीर झालाय ना, जेवण कधीच झालं असेल तुमचं, बरोबर आहे. हाय, नमस्कार सर्वांना, खूप खूप स्वागत live मध्ये. सर्वांनी लाईक करायचंय. कालवा करू नका पोरांना. इकडे बघा पोरांची मस्ती कशी चालली आहे.
Bye bye.
लगेच बाय बाय सुरुवात केली नाही तर बाय. हा, झालं जेवण दादा, तुमचं झालं का? झालं जेवण आताच आमचं, तुमचं झालं का? हे बघा कसलं live चाललंय आज, किती भारी.
पोय मम्मी.
ए पले मम्मी. आज शेंगदाणा चटणी, भाकरी आणि हादग्याची फुलं. कोणाला कोणाला आवडतात हादग्याची फुलं? सुनील माया, हा झालं जेवण. सर्वांनी लाईक करायचं प्लीज डबल टच करून. सांगावं लागतं का सर्वांना? का बरं असं सांगावं लागतंय सर्वांना? मंगेश कुंके, हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत live मध्ये. काही नाही, निवांत बसले, live चाललंय आपलं. रमाकांत निषाद, हम हम सातारा फलटण से है. ओके, आवडतं का तुम्हाला पण? सर्वांनी लाईक करायचं प्लीज डबल टच करून. जय गजानन माऊली. हाय विश्वदास पाटील काकड, हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत live मध्ये. हा, मस्ती चालली ना आज दिवसभर, नव्हती खेळायला ती घरी, फलटणला गेली होती, त्याच्यामुळे दिवसभरच आता काढतात कसूर. हाँ ठीक है, हम आप कैसे है? पाऊस नाही झालाय, पाऊस नाही झाला. शिवाजी कोकट हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत. ए! बाहेर थांब, मी दार उघडते, बाहेर जावा खेळायला, पटांगणाला खेळा. हाँ, खाना वाना हो गया हमारा, आपका हो गया क्या? जय गजानन माऊली ताई, जय गजानन. पोरा ते मुलं गेले गेले तिकडल्या खोलीत, त्यांचा खेळच चाललाय. त्यांचं काय दिवस उगवल्यासारखंच झालंय त्यांना, दिवसभर खेळले नाहीत ते. हा, झालं जेवण, तुमचं झालं का जेवण? राजकुमार पाल, राधे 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 राधे. डबल टच करून लाईक करायचे. कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजचं 5चं live झालं नाही, व्हिडिओ टाकायला पण खूप वेळ गेला. आत्ताशी व्हिडिओ टाकलाय, काय माहित तुमच्यापर्यंत कधी पोचतोय तो. Okay, thank you. Bye, good night, शुभरात्री. शुभरात्री. झोप लागली काय आज लवकरच? नाही दिसत, थोडासा नेटवर्क इश्यू असल्यामुळे तसंच दिसणार आहे. दरवाजा लावा. हात गावल त्यात, हात घाला.
अयो, तसं ढकलतात का मूर्ख?
मी नाही ढकलत.
खंडू उपाळ मुगे, हाय ताई. हाय, नमस्कार. खूप खूप स्वागत live मध्ये. केस खूप सुंदर आहेत. साक्षी राऊत, thank you ताई. सर्वांनी डबल टच करून लाईक करायचे. हे झोपले, कंटाळा आलाय खूप त्यांना, तर ते झोपले. इकडे बघा, आमच्या शौर्याची मस्ती चालली.
घे बरं. अरे, नुसतं उठून देतोय का नाही? घे थांब. ठेव तिथं. आणि तिथं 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 बस. तिथं बस.
आता पोरांची चालली मस्ती. दिवस आता रात्र जशी जशी होईल तशी ह्यांना चांगला जोर आलाय खेळायला. मारत होता ना पोरांनो, झोपा गप, कालवा करू नका बाबांनो.
बालूचा ढिंगा. घे बस. घे बस. घे बस. इथं. इथं आहे काय?
पाऊस नाही तिकडे, पाऊस नाही इकडे अहो. तुमच्याकडे झालाय का बऱ्यापैकी? इकडं नाही एवढा बऱ्यापैकी झाला. उन्हाळ्यामध्ये पाण्याची चणचण भासेल बहुतेक, कारण एवढा पाऊस काही बरा झाला नाही.
नाही, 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 नाही. बालूच्या ढिंगाला. ई, ई. दिशा. दिशा, दिशा, दिशा.
तुमच्या इकडे आहे का बऱ्यापैकी पाऊस? साक्षी राऊत, कुठले गाव? सातारा फलटण. हाय ताई, जेवण झालं का तुमचं? आम्ही कोल्हापूरकर. अविनाश जाधव, हा झालं जेवण. जेवण झालं आमचं. बोला.
हे बघा. मी आता
गणपत आसोळे, ताई जेवण झालं का? हा झालं जेवण.
मी काय घातलंय हातात?
Okay, thank you. Avinash Jadhav, Dinesh Kumar, Jai Shri Radhe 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 Radhe.
मी काय घातलंय हातात?
केशव दादा.
<laughs> मी नाही तुला सांगणार.
कोल्हापूरला पाऊस नाही, तुमचा चेहरा दिसत नाही. हा, नाही दिसणार, थोडस कमी दिसेल, कारण आता हे पण नाही ना एवढं नेटवर्क इश्यू आहे त्याच्यामुळं. पैसे आले का लाडक्या भाऊचे? तुमचे आले का लाडक्या भाऊचे पैसे? हॅलो ताई, तुम्ही कुठे राहता? सातारा फलटणमध्ये राहते मी आशिष दादा. सातारा फलटणमधून आहे. तुम्ही कुठून आहात?
येतोय का तुम्हाला? पडशील ना, पडशील ना पुढं, पडशील ना, पडशील ना पुढं. का? का? बाबा. कोण ऐकतंय का? आता अजिबात खेळायचं नाही. झोप पिल्या, चल गी पांघरून आणि झोप. मार खाशील मग.
तो मार खाची.
हं? काय? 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 औरंगाबाद, ओके.
ताई, तू गप्प.
गणपत असळे गाव बर गाव मोठं आहे का ताई? हा, गाव मोठं आहे आमचं. फारसं फलटण खूप मोठं आहे. गणपती असोळे तुमचं.
ताई,
हा, मोठं गाव आहे आमचं.
तुझ्या अंगावर
आमच्या पप्पाने गणपती आणला. ज्युपिटर ज्युपिटर हे काय कमेंट? मुकेश भोजानी, हाय, नमस्कार. खूप खूप स्वागत live मध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि डबल टच करून लाईक पण करा. नागेश राम तिथे काय चाललंय फलटणकर? काय नाही, निवांत. तुमचं काय चाललंय? झालं का जेवण वगैरे? डबल टच करून लाईक पण करायचे.
मम्मी, पाणी प्यायचंय मला.
आता रातभर पाणीच प्यायचे.
रातभर पाणी प्यायचं.
ओके. हा, झालं आमचं पण झालं. आमचं पण झालं.
मी नाही देणार.
पितय किती ती पित की मोठं झालंय आता. हे बघा की पिऊन आलं ते पाणी. हो काय इकडून वरनं चढलं पण ते. जोनी सैनी, हाय, नमस्कार. खूप खूप स्वागत live मध्ये. पडशील हा बाबड्या, बाबड्या पडशील. दिसतंय का? बाळ काय छोटं नाही आता. हे बघा, मोठं झालंय. काय केलंय जेवण वहिनी? जेवण काय म्हणतात त्याला, हा हादग्याचे फुलं आणि भाकरी ज्वारीची, शेंगदाणा चटणी. झोपत का नाही? रात्र झाली. तो नाही आज झोपला होता ना दिवसभर, त्याच्या दिवसात, त्याच्यामुळे नाही झोपत आहे आता. त्याला झोप ये नाही ना आता. 6, 5:30 वाजता झोपला होता. हा झाला. लय हुशार आहे, करत सगळं. राजवीर हलगुंडे, हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत live मध्ये. माझं नाव ऋतुजा टेंबरे. विक्रम निषाद, नमस्ते भाभी. नमस्ते, खूप खूप स्वागत live मध्ये.
बोल ना, मी तुझं गुडूबा घेतलं.
खूप खूप स्वागत live मध्ये.
घे बर.
अरे देवा, लाईट गेली. माझं शिक्षण दहावी, दहावी झाली आहे माझी. तुमची किती झाली आहे? लाईट गेली आता. विहिरीची थ्री बीज लाईट येणार ना, त्याच्यासाठी लाईट गेली. काहीच दिसत नसेल आता, काळं काळं काळं.
काय कुठे?
ताई गायब.
काय जावली होय?
हम्म.
आली पावसानी. गेली लाईट. गेली लाईट.
लाईट गेली आहे, बोला तुम्ही, मला समजते, दिसते तुमची कमेंट पण. लाईट गेली आहे, बोला तुम्ही.
आली, आली लाईट.
लाईट आता येत नाही, 5-10, 5 मिनिटं नाही येणार लाईट.
कन्नी शरीवास.
बोला, मला कमेंट दिसते तुमची. अरे देवा पोरांनो. ओके, तुमची पण दहावी झाली आहे का?
कन्नी शरीवाशी कन्नी कन्नी शरीवाशी बालू चढी.
ओके, तुमची पण दहावी. बोला बोला पटपट पटपट. लाईट गेली म्हणून बॅकला गेले काय लोक. हो तिकडं, पळ तिकडं. पप्पा झोपले तर गप, तसं करू नये. बोला बोला बोला, पटापटा पटापटा.
घेतलं तुझं मी आता घालते.
मस्ती चालली आज खरंच. कधी झोपतेत काय माहिती पोरं आता. मला चालाय कंटाळा. लाईट येते का नाही?
आले आले.
कुठं आली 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 आली?
आले आले.
लाईट नाही येतात बहुतेक, उशीर लागल लाईटला. चला करूया बंद live.
खाली उतर की बाळा.
भेटूया सकाळी लाईव्ह मध्ये. 8 वाजता या लाईव्हला. सकाळी 8 वाजता या.
उतर खाली.
आजचं बाकी राहिलेलं सकाळी बोलू. चला बाय बाय, सी you सर्वांना. गुड नाईट, टेक केअर, शुभरात्री.
शुभरात्री.
या सकाळी लाईव्हला.
या सकाळी लाईव्ह.